त्याचप्रमाणे रामेश्वर हुराळे पंचशील गान पार्टीचे पार्टीचे गायक हे नितीन सूर्यवंशी यांचे स्वागत करतील आणि ज्यांच्या खांद्यावर समाजाची धुरा असे संगपालजी जाधव यांचं स्वागत विपुल जाधव करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि गुच्छा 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 तरुण वडिला समान असलेले जुने कलाकार भीमरावजी हुलोडे हे पंजाबरावजी देशमुख यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. थोड्याच वेळात आहे, नंतर भीमगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हॅलो, राजू हुराळे हे बापूचं स्वागत करतील.
ज्या बहुजन समाजाची धुरा आमचे गुरुदेव सेवा महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय पंजाबदादा देशमुख हे जवळपास पाच वर्षापासून आम्ही वामनदादा कर्डक जयंती साजरी करतो, तर अतोनात ते कंटिन्यू आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून वामनदादाची जयंतीसाठी परिश्रम करतात आणि वामनदादाचे विचार बहुजन समाजाला सांगितात. बांधवांनो, असा बहुजन समाज चेहरा तुमच्या आमच्यामध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पंजाबदादा देशमुख हे वामनदादाचे सेवक म्हणून त्यांनी हयात असताना केली नाही, परंतु त्यांच्या विचाराचे सेवक म्हणून ते भविष्यामध्ये विनंती करतो की दादा, आपण वामनदादाच्या जीवनावर पाच मिनिटं बोललं पाहिजे. वामन
मानवतेचे पुजारी बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ पितृतुल्य मंडळी, माझ्या माता भगिनी, गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यगण, पोलीस पाटील आणि प्रामुख्यानं आज वामनदादाची जयंती आणि जयंतीच्या निमित्तानं आपल्या या लोखंडा गावामध्ये अनेक या महाराष्ट्रात नावाजलेले नाम नामांकित अतिशय चांगल्या प्रकारचे, ज्यांना आपण आकाशवाणीवर त्यांचे गीत ऐकत आलो, त्यांना पाहिलं, ते खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. आम्ही आमच्या गुरुच्या समान म्हणजे स्वर्गीय दांडगे साहेब हे आमचे गुरु समान होते, गुरु होते आणि त्यांचे मित्र म्हणजे आमचे गुरु आदरणीय या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय डी आर इंगळे साहेब आणि अनेक तोलाची मोलाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, कलाकार मंडळी आहे. गीत या ठिकाणी येऊ नये, मूळ गायनाचा असतो आणि मूळ खऱ्या अर्थानं आपण ज्या गीतासाठी, ज्या जयंतीच्या निमित्तानं वामनदादा कर्डक त्यांचं सादरीकरण, त्यांनी लिहिलेले गीत आणि त्यांचं चरित्र आदरणीय शाहीर लोककवी या ठिकाणी उपस्थित असलेले डी आर इंगळे साहेबांनी सर्व चरित्र त्यांचं सांगितलेलं आहे. त्याच्यावर म्हणजे त्यांचं पुन्हा आणखी जयंतीच्या निमित्तानं सर्व माझे उपासक उपासिका या ठिकाणी सर्व कलावंत ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व कलावंत मंडळींना मानाचा मुजरा करतो, मानाचा जयभीम करतो, क्रांतिकारी जयभीम करतो आणि सर्वांनी या कार्यक्रमाच्या उत्साह जे आयोजक मंडळी आहे त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन, चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आपण करता.